नमस्कार मंडळी स्वरांजली या यूटूब चॅनल मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे राम भक्त पवन सुध मारुतीचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा धन्यवाद चालन झाली चांदन चांदन झाली रात हनुमंताची पाहत होते वाट हनुमंताची पाहत होते वाट चांदन चांदन झाली रात चांदन चांदन झाली रात हनुमंताची पाहत होते वाट हनुमंताची पाहत होते वाट हनुमंताची पाहत होते वाट हनुमंत घरी येणार झोळी भरून देणार ग हनुमंत घरी येणार झोळी भरून देणार ग त्याच्या कृपेने मिळेल भरम साठ त्याच्या कृपेने मिळेल भरम साठ हनुमंताची पाहत होते वाट हनुमंताची पाहत होते वाट चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात हनुमंताची पाहत होते वाट हनुमंताची पाहत होते वाट घरात कशाला बसता फुलांनी सजवार असता घरात कशाला बसता फुलांनी सजवार असता ग आपल्या देवाची घेऊया भेट गाठ आपल्या देवाची घेऊया भेट गाठ हनुमंताची पाहत होते वाट हनुमंताची पाहत होते वाट चांदन चांदन झाली रात चांदन झाली रात हनुमंताची पाहत होते वाट हनुमंताची पाहत होते वाट हनुमंताची पाहत होते वाट वाजंत्री जोरात वाजवा हो भक्तांना खूप खूप नाचवा हो वाजंत्री जोरात वाजवा हो भक्तांना खूप खूप नाचवा हो हो द्या भक्तांची गर्दी दाट हो उद्या भक्तांची गर्दी दाट हनुमंताची पाहत होते वाट हनुमंताची पाहत होते वाट हनुमंताची पाहत होते वाट चांदन चांदन झाली रात चांदन चांदन झाली रात हनुमंताची पाहत होते वाट हनुमंताची मताची पाहत होते वाट हनुमन्ता पहत होते वाट भगवी वस्त्रे नेस्वाहो हनुमन्ता पाटा बस्वाहो भगवी वस्त्रे नेस्वाहो हनुमन्ता पाटा बस्वाहो बेलफुला सजवि ले आरति चाट बेलफुला सजवि आरती ताट हनुमंताची पाहत होते वाट हनुमंताची पाहत होते वाट चांदन चलन झाली रादन चलन झाली हनुमंताची पाहत होते वाट हनुमंताची पाहत होते वाट हनुमंताची पाहत होते वाट गळ्यात घाला माळा रे करूया गोपाल काला रे गळ्यात घाला माळा रे करूया काला रे आता होऊ द्या टाळ्यांचा गळगळाट आता होऊ उद्या टाळ्यांचा गडगडाट हनुमंताची पाहत होते वाट हनुमंताची पाहत होते वाट चांदन चांदन झाली राांदन चांदन झाली रात हनुमंताची होते हनुमन्ताी पहत होट् हनुमन्ताी पहत होट हनुमन्ताी पहत हो पवनसुत हनुमान की जय जय श्री राम जय जय हनुमान धन्यवाद